नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. आता 8:30 झालेले, घरातले बाकीचे कामं झालेले आणि आमच्या बनवायचं आहे वांग्याचं भरीत बनवायचं आहे मला. तर मी वांग्याचं भरीत कसं बनवते ते तुम्हाला दाखवणारच आहे. एक पावमध्ये 3 वांगे बसलेले होते. हे तर अर्धा किलो घेतलेले होते मी हे. तर आता यांना काय करते मी, स्वच्छ क्लीन करून घेतले, त्यांना तेल लावते आणि आपलं हे बघा चाळण्या ठेवून दिल्या मी पटापट, जेणेकरून आपल्याला मग ते व्यवस्थित ठेवता येतील असे ठेवायचे. तर दाखवते मी तुम्हाला तेल लावून. तर मी ना पहिले सर्वात आधी ना गॅस पेटवून घेते, इकडचा पेटवून घेते आणि इकडचा पेटवून घेते. फॅन बंद करते मी आणि आपण लावू आता. तेल लावते मी. पहिले आपण व्यवस्थित त्यांना तेल लावून घ्यायचे. सर्व. आणि मला बनवायचे आहे भाकरी. कारले सुद्धा चिरून ठेवलेले मी, कारले पण, कारले आणि आपल्याला वांग्याचं भरीत बनवायचं आहे. मला आवडतात कारले. तर काल एकादशी होती तर म्हटलं उपवास सोडायला काय बनवायचं, म्हटलं कारल्याची भाजी आणि वांग्याचं भरीत, मस्त भाकरी बनवा. आणि मला आहे ना डाळ भात वगैरे असं काहीच आवडत नाही, मला लगेच ॲसिडिटी होऊन जाते, त्याच्यामुळे मी ते डाळ भात वगैरे काहीच बनवत नाही. जर पहिल्या दिवशी उपवास राहिला ना, दुसऱ्या दिवशी मी असंच मसाल्याची भाजी वगैरे, वांग्याचं भरीत भुरीत आपलं जे राहिलं ना भाजी भाकरच खायला मला आवडतं. तर मी ना पहिले आता हिरवी मिरची, लसूण आणि जिरं मिक्सरला लावून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकते त्याच्यात. कोथिंबीर टाकली थोडी आणि मिक्सरला फिरवून घेते. तर आपले मस्त वांगे भाजून झाले आणि थंडे पण झाले. तोपर्यंत मी काय केलं, कारल्याची भाजी करून घेतली, भाकरी टाकून घेतल्या, किचन आवरून घेतलं, सर्व क्लीन करून घेतलं मी. आता हे वांगे मस्त थंडे झाले, आपण त्यांचे ना वरचे सालटे काढून घेऊ आता. आणि मी इथं बघा पेस्ट पण करून ठेवली मस्त. आणि जास्त एवढी तिखट मिरची नाही म्हणून मग मी थोडी जास्तच घेतली. माझ्याकडनं ते झाकण जोरात खोललं गेलं ना, त्याचं लगेच.
तर चला, मी कढई ठेवून दिली आणि कांदेसुद्धा कापून दिले माझ्या मिस्टरांनी. घरीच होते, त्याच्यामुळं म्हटलं कापून द्या आता, तेवढी तरी आम्हाला तेल करा. मग त्यांनी कांदे कापून दिले. तर तेलची बरणी धुवून टाकली, तेल काढून घेतलंय मी. आपण त्याच्यात तेल टाकू आता. आणि हे बघा, असे वांगे मी वांग्यांचं पूर्ण सालटे काढून घेतले आणि आपण त्यांना आता मिक्स करून घेऊ. गुडिया राणी आली इकडे, इकडे गुडिया.
काय ते?
गुडिया राणी येऊन गेली. हाय कर. जा, कपडे चेंज कर. तर वांग्यांना मस्त मिक्स करून घेतलं मी. कपडे चेंज करा आणि बॅगावरती ठेवून या दोघी जण. तू का बा असं तोंड करतोय? वांग्याची भाजी बनव, वांग्याचं भरीत बनवते. तेल मस्त गरम झालं, त्याच्यात मी ना आपण लसूण आणि कोथिंबीर, हिरवी मिरची मी हे करून घेतलेली आहे, फिरून घेतली आहे, ते आपण पहिले टाकू. त्याला चांगलं परतून घेऊ आपण तेलात. आणि त्याच्यात जिरं टाकलेलं नाही म्हणून आपण जिरं काही टाकलेलं नाही आहे. त्याच्यात टाकते मी कांदे, मस्त भाजला गेला आपला. आणि कांदे ना थोडे जास्तीचेच घेतले, दोन कांदे कापून घेतले असे मोठे साईजचे थोडे. मला थोडं कमी तेल वाटतंय, थोडंसं टाकते किंचित. आणि त्याच्यात शेंगदाणे वगैरे, कोणी खोबरं टाकतं, शेंगदाणे टाकता, ते काही मला आवडत नाही. शेंगदाणे बी आवडत नाही, मुलांना बी आवडत नाही आणि मला बी आवडत नाही. त्याच्यामुळे आम्ही ते शेंगदाणे, खोबरं वगैरे काही टाकत नाही. सिंपल असं वांग्याचं भरीत आणि आपल्या बाजरीच्या भाकरीसोबत हा भन्नाट लागतं.
आणि मला आहे ना हळद सुद्धा टाकायची नाही आहे वांग्याच्या भरीतमध्ये. त्याच्यात टाकते मी नमक, आपलं चवीनुसार टाकून घेऊ. आपल्या गावाकडे कोणी कोणी काय करतं माहिती आहे का, नुसतं हे वांग्याची हे करून घेतात आणि त्याच्यावरती तेल चटणी वगैरे टाकून तसं सुद्धा खातात, ते पण एकदम छान लागतं. वांगे कसेही खाल्ले ना खूप छान लागतात. काय ग, काय म्हणते, कपडे चेंज करायला असेल ना, ती येऊ देत नाही ना. कांदे मस्त होऊ देऊ आपण.
मी मुरमुरे खाल्ले नाही.
काय घेऊन गेली? अच्छा, गुड्या राणी घेऊन गेली ती संत्रा, आणि तिला दिला होता मी शेव मुरमुऱ्याचा चिवडा. सिंपल असा दिला होता तिला, तिखट वगैरे काही चालत नाही त्याच्यामुळे. आणि तिने एक घास सुद्धा खाल्लेला नाही, फक्त एक संत्रा घेऊन आलेली आहे.
I was listening to the ocean. I was falling.
आता आपण हे वांगे टाकून देऊ मस्त. हा हा हा.
इतकं छान झालंय, मी तुम्हाला दाखवते जवळून. खूप छान झालंय असं. हे मस्त झालेलं आहे. मला ना हळद टाकलेली आवडतच नाही ते वांग्याच्या भरीतमध्ये, भेंडीमध्ये मला हळद आवडत नाही टाकलेली. ज्याची ज्याची पसंत राहते ती. आणि मस्त आपलं झालं. त्याच्यात टाकते मी कोथिंबीर. गॅस बंद करते.
मम्मी.
हा.
याच्यावर पाय ठेव.
कशाचं?
असं पाय ठेव, किती भारी वाटतं.
गुडिया राणी घेऊन बसली काय?
हे इथे असं पाय ठेव याच्यावरती.
अरे, माझ्या पायाला नाही बसत बेटा ते.
अरे, फक्त ठेवून बघ कसं वाटतं.
हा ग, बसतंय माझ्या पायाला.
कसं वाटतंय? कसं वाटतंय?
छान वाटतंय.
अरे, पायाला कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय, जा.
पप्पा थांबा, पप्पा थांबा.
तर झालं वांग्याचं भरीत. एक वांग्याचं भरीत झालं आणि मस्त आता गरम गरम बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत, कारल्याची भाजी. उपास सोडते मी आणि उपास सोडून मग बोलते तुमच्याशी. तर आपले मस्त ताटं करून झाले. सर्व ताटं करून घेतले मी आणि छोटे छोटेच ताटं केले आपणच आहे म्हणून. खाऊन बघते किती छान झालं तर. इतकं छान झालं. एक नंबर. आले आणि पहिल्यांदा मी हे कप काढले आणि व्यवस्थित धुवून चुवून ठेवलेले आहे, फुटून ना जाय. इतकं छान वाटत होतं, मस्त वाटत होतं. याच्यात चहा वगैरे टाकून मस्त पिऊ. वाव, भारी.